नमस्कार, मुंबई तकमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. गेल्या तीन ते चार दिवसांपासून आपण बघतोय की भारत पाकिस्तानमधली परिस्थिती ती जी आहे ती आणखीन खराब होत चालली आहे. पाकिस्तानकडनं सातत्यानं भारतावरती हल्ले करायचा प्रयत्न केला जातोय. काल आणि परवा आपण बघितलं की जम्मू असेल, पंजाब असेल, राजस्थान असेल, कच्छ असेल, अशा विविध भागांमध्ये पाकिस्तानकडनं हल्ले करण्याचा प्रयत्न येतोय. ड्रोनच्या द्वारे तो हल्ला असेल, मिसाईलचा हल्ला असेल, असे विविध हल्ले त्यांच्याकडनं करण्याचा प्रयत्न आहे. भारतानं मात्र अनेक त्यांचे जे हे हल्ले आहेत ते न्यूट्रलाइज केलेले आहेत किंवा त्यांचे जे मिसाईल्स होते ते त्यांनी हवेतच हाणून पाडलेले होते. हा हवाई हल्ला जो आहे तो त्यांच्याकडनं सातत्यानं केला जातोय. विविध राज्यांमध्ये काल ब्लॅकआउट देण्यात आलेला होता. आत्ता सुद्धा अनेक ठिकाणी जे ज्या नागरी वस्त्या आहेत तिथं सुद्धा नुकसान झालेलं आहे, कारण पाकिस्तान हे नागरी वस्त्यांना सुद्धा टार्गेट करतंय. आज जेव्हा परराष्ट्र मंत्रालयानं पत्रकार परिषद घेतली त्या पत्रकार परिषदेमध्ये कर्नल sofiya qureshi यांनी हे सुद्धा सांगितलं की पाकिस्तानकडनं अनेक खोट्या बातम्या ज्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत, जी चुकीची माहिती आहे ती पसरवली जाते की त्यांनी अनेक आपल्या एअरबेस त्यांनी उद्ध्वस्त केलेले आहेत किंवा आपल्या अनेक आपले जे जवान आहेत ते त्याच्यामध्ये शहीद झालेले आहेत किंवा त्यांच्यावरती सुद्धा गोळीबार करण्यात आलेला आहे. अशा विविध प्रकारच्या ज्या बातम्या आहेत किंवा माहिती जी आहे ती पाकिस्तानकडनं शेअर केली जाते, मात्र त्याच्यात कुठलंही तथ्य नाही आणि तुम्ही फक्त व्हेरीफाईड सोर्सेस जे आहेत त्यांच्याकडनंच माहिती घेऊन त्याच गोष्टींवरती विश्वास ठेवावा. आणि पाकिस्तानच्या या सगळ्या हल्ल्यांना भारतानं सुद्धा एक प्रत्युत्तर दिलेलं आहे. प्रति हल्ले भारताकडनं करण्यात आलेले आहेत. पाकिस्तानमधले चार ते पाच एअरबेस जे आहेत त्या बेसेसवरती सुद्धा भारतानं सुद्धा एक प्रतिहल्ला जो आहे तो केलेला आहे, कारण पाकिस्तान काही झाल्या मागे हटायला तयार नव्हतं, त्याच्यामुळे भारताला सुद्धा त्यांना त्याच पद्धतीनं उत्तर देणं गरजेचं होतं आणि म्हणूनच जी पावलं आहेत ती भारताकडनं सुद्धा उचलली गेलेली आहेत. पण सोशल मीडिया जो आहे तो या सगळ्यामध्ये एक महत्त्वाचा रोल सोशल मीडियाचा आहे की सोशल मीडियावरती अनेक खोटे व्हिडिओज जे आहेत ते पसरवले जात आहेत. अनेक पाकिस्तानी हँडल्स जे आहेत त्या पाकिस्तानी हँडल्सकडनं हे जे व्हिडिओज आहेत ते पसरवले जात आहेत. त्याच्यातलेच काही व्हिडिओज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि त्याच्यामध्ये कुठले व्हिडिओ खरे आहेत आणि कुठल्या व्हिडिओजमध्ये तथ्य आहे आणि कुठले व्हिडिओज फेक आहेत ते आपण समजून घेणार आहोत. त्याचबरोबर अनेक बातम्या ज्या आहेत त्या सुद्धा खोट्या बातम्या ज्या आहेत त्या पसरवल्या जात आहेत. त्याच्यामुळे या सगळ्यामध्ये खरी माहिती कुठली, खोटी माहिती कुठली, याच्यातले कुठले व्हिडिओज किंवा बातम्या खोट्या आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवणार आहोत. नमस्कार, मी देवयानी आणि तुम्ही बघताय मुंबई तक. अनेक व्हिडिओज आणि फोटोज जे आहेत किंवा अनेक बातम्या ज्या आहेत त्या सोशल मीडियावरती शेअर केल्या जात आहेत. सोशल मीडियाचा या सगळ्यामध्ये अत्यंत मोठा रोल आहे, पण तुम्हाला हे माहिती असणं खूप गरजेचं आहे की कुठल्या बातम्या खोट्या आहेत, कुठल्या बातम्या खऱ्या आहेत, कुठले व्हिडिओज खोटे आहेत, कुठले व्हिडिओज बरोबर आहेत. आणि म्हणूनच त्याच्यातले काही व्हिडिओज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत आणि त्याच्यातनं आपण हे बघणार आहोत की नक्की कुठले व्हिडिओज किंवा कुठल्या गोष्टी याच्यातल्या खऱ्या आहेत, कुठले व्हिडिओ हे आत्ताच्या हल्ल्याचे आहेत, कुठल्या जुने हल्ल्यांचे आहेत किंवा अगदी दुसऱ्या देशांमधले जे व्हिडिओज आहेत ते सुद्धा भारतातले व्हिडिओज आहेत असं म्हणून सांगितलं जात आहे. त्याच्यामुळे या विविध बातम्या ज्या आहेत त्या कुठल्या खऱ्या आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. त्याचा जो एक फॅक्ट चेक आहे तो आम्ही केलेला आहे. आपण पहिल्या स्लाइडवरती जाऊन बघूयात की कुठला व्हिडिओ आहे आणि त्याच्या मागचं नेमकं सत्य काय आहे.
ਅੱਜ ਨਰਿੰਦਰ ਮੋਦੀ ਦੀ ਹਿੰਦੂਤਵਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਹਕੂਮਤ ਨੇ ਜਨਮ ਸਥਾਨ ਨਨਕਾਣਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਡਰੋਨਾਂ ਨਾਲ ਹਮਲੇ ਕਰਨ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਦੇ ਨਾਲ ਗੁਰੂ ਨਾਨਕ ਨਾਮ ਲੇਵਾ ਸਿੱਖਾਂ ਦੇ ਖਿਲਾਫ ਜੰਗ ਦਾ ਐਲਾਨ ਕਰ ਦਿੱਤਾ ਹੈ। ਅੱਜ ਹਕੂਮਤ ਨੇ।
हा व्हिडिओ जो आहे जर तो आपण बघितलं तर याच्यावरती काय लिहिण्यात आलेलं आहे की ननकाना साहिब गुरुद्वारा में भारत द्वारा ड्रोन हमले करने का ये दावा जो है वो फर्जी है, असं पी आय बीनं इथं सांगली सांगितलेलं आहे. या व्हिडिओमध्ये यांचं असं म्हणणं आहे की ननकाना साहेब गुरुद्वारावरती भारतानं ड्रोन हल्ला केलेला आहे आणि भारतानं जो ड्रोन हल्ला केलेला आहे त्याच्यामध्ये जे शीख आहेत ते अत्यंत त्यांना वाईट वाटलेलं आहे, त्यांना दुःख झालेलं आहे आणि नरेंद्र मोदी यांनी हा हल्ला जो आहे तो घडवून आणलेला आहे आणि याचा आम्ही निषेध करतो, अशा प्रकारचा हा व्हिडिओ आहे जो आपण इकडे बघतोय. मात्र आपण जर बघितलं तर हा एक खोटा व्हिडिओ आहे, हे पी आय बीनं लिहिलेलं आहे. त्यांनी याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की सोशल मीडिया पर साझा किए गए एक वीडियो में दावा किया जा रहा है कि भारत ने ननकाना साहिब गुरुद्वारा पर ड्रोन हमला किया है. ये दावा पूरी तरह से फर्जी है, हा फेक दावा आहे, हा खोटा आहे. सांप्रदायिक विद्वेष फैलाने के लिए ऐसे कंटेंट बनाए जाते हैं, कृपया सतर्क रहे, ऐसे व्हिडिओ फॉरवर्ड ना करे. त्याच्यामुळे हे व्हिडिओ जर तुम्हाला दिसला असेल तर हा व्हिडिओ तुम्ही फॉरवर्ड करू नका असं सुद्धा त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे की हा एक खोटा दावा आहे, हा खोटा व्हिडिओ आहे, फेक व्हिडिओ आहे, हे त्यांच्याकडनं पी आय बीकडनं सांगण्यात आलेलं आहे. पुढच्या व्हिडिओकडे जाऊयात.
अरे यार बाबू यार, रोते नहीं, रोते नहीं। पानी लो, पानी आराम से। नहीं भाई, तू भी ऐसा भी कर, ऐसा भी कर, है ना? ला रोते नहीं बेटा यार।
आता हा व्हिडिओ जो आहे या व्हिडिओमध्ये असं क्लेम केलं जातंय किंवा या व्हिडिओमध्ये असं दाखवलं जातंय की आपले भारतीय सैनिक जे आहेत ते रडतायत का, तर भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य स्थिती जी आहे ती तयार झालेली आहे म्हणून आपले जे सैनिक आहेत ते रडतायत. त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही याच्यासाठी इथं आलेलो नव्हतो असं या सैनिकांकडनं म्हटलं जातंय आणि म्हणून ते रडतायत. असा हा व्हिडिओ जो आहे तो सोशल मीडियावरती सध्या व्हायरल होतोय. पण सत्य काय आहे ते पण आपण बघूयात. पी आय बीनं जे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये The claim that Indian soldiers are crying and abandoning their posts as the India-Pakistan war intensifies is fake. So त्यांच्याकडनं हे फेक आहे हे सांगण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ खरं तर कुठला आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन. हा व्हिडिओ एका गावातला आहे जिथं ज्या वेळेला सैनिक हे जेव्हा त्यांना सैन्यात जायचं असतं त्यावेळेला जेव्हा स्टुडंट्स प्रिपेअर करत असतात, विद्यार्थी प्रिपेअर करत असतात, परीक्षेसाठी तयारी करत असतात, ग्राउंड ट्रेनिंग करत असतात, त्यावेळेला ते अनेकदा अकॅडमीजमध्ये जॉईन होतात, अनेक अकॅडमीजमधून ते ट्रेनिंग घेतात आणि या परीक्षेची तयारी करतात किंवा सैन्यात जाण्याची तयारी करत असतात.
त्यावेळेचा हा व्हिडिओ आहे की या दोघांचं सिलेक्शन जे आहे ते आपल्या भारतीय सैन्यात झालेलं होतं आणि त्यावेळेचा हा त्यांचा इमोशनल झाले होते ते की आपलं आपल्याला फायनली आपलं सिलेक्शन झालेलं आहे आणि आता आपल्याला पोस्टिंग मिळणार आहे, आपली रिक्रुटमेंट झालेली आहे आणि म्हणून हे आनंद अश्रू होते त्यावेळेसचे, कारण त्यांना भारतीय सैन्यात जाऊन काम करायचं होतं आणि त्यांचं स्वप्न जे होतं ते पूर्ण झालेलं होतं. आणि तेव्हाचा हा खरं तर व्हिडिओ आहे, हा आत्ताचा व्हिडिओ नाही आहे. म्हणजे याच्यातलं जे इमोशन आहे ते अतिशय प्युअर होतं, त्यांचं अगदी त्यांना आनंद झाला होता त्यावेळेसचा तो व्हिडिओ आहे, पण त्याला चुकीच्या अर्थानं आता सोशल मीडियावरती शेअर केलं जात आहे आणि असं म्हटलं जात आहे की आपले सैनिक जे आहेत ते पळून जायचा विचार करतात किंवा त्यांचे जे पोस्ट आहे, त्यांचं जिकडे पोस्टिंग आहे तिकडनं ते निघून जायचा विचार करतायत, त्यांना रडू येतं याच्यासाठी, कारण की युद्धजन्य स्थिती जी आहे ती तयार झालेली आहे. पण याच्यात कुठलंही तथ्य नाही. पुढचा व्हिडिओ आपण बघूयात.
वापस फोन पता
सह छु हेर क्या छु ओबरस मज क्या चेवान?
मामा
ژَٹ फोन ژَट वٕنکٮ۪स, फोन ژَट वٕنکٮ۪स।
दबारा फोन ژَٹ वٕنکٮ۪स।
हा व्हिडिओ जो आहे हा व्हिडिओ हा जयपूर एअरपोर्टचा व्हिडिओ आहे असं म्हटलं जात आहे आणि याच्यामध्ये असं सांगण्यात येत आहे की जे ब्लास्टचे आवाज होते ते ऐकू येत आहेत आणि म्हणून जयपूर एअरपोर्ट आता बंद आहे असं म्हटलं जात आहे किंवा ते बंद करण्यात आलं आहे असं म्हटलं जात आहे की मोठे हमले किंवा जे एक्सप्लोजन्स आहेत ते लोकांना ऐकू येत होते आणि म्हणून खरं तर हा व्हिडिओ जो आहे तो आम्ही सोशल मीडियावरती शेअर करतोय वगैरे वगैरे असं लिहून अनेक पोस्ट जे आहेत ते आपल्याला ह्या व्हिडिओबरोबर शेअर झालेल्या बघायला मिळतात. पण याच्यामध्येही कुठलंही तथ्य नाही. पी आय बीनी ज्यावेळेला फॅक्ट चेक केलं आणि आम्ही सुद्धा ज्यावेळेला क्रॉस चेक केलं त्यावेळेला असं लक्षात आलं की अशी कुठलीही परिस्थिती ही आपल्याला जयपूर विमानतळावरती बघायला मिळत नाहीये. आणि खाली तुम्ही जर बघितलं तर इथे लिहिलेलं सुद्धा आहे की district collector and magistrate Jaipur यांची पोस्ट सुद्धा आहे, त्यांनी असं लिहिलेलं आहे, त्यांनी क्लॅरिफिकेशन सुद्धा ह्याच्यावर दिलेलं आहे की ये खबर जो है वो तथ्यहीन एवं भ्रामक है, जयपूर एअरपोर्ट पूर्ण रूप से सुरक्षित है. हे अगदी पंधरा तासांपूर्वीच त्यांनी सांगितलेलं आहे, कारण कालपासूनच हा व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होत होता आणि त्याच्यावरती लगेच त्यांचं एक्सप्लेनेशन जे आहे ते सुद्धा आलेलं आहे. आणखीन एक बातमी जी आहे जी तुम्हाला या स्लाइडवर बघायला मिळते ती अशी की the claim of explosions around Srinagar airport in Jammu and Kashmir is fake, हे सुद्धा पी आय बीनं इथं लिहिलेलं आहे. ही खरं तर अल जझीरा इंग्लिशकडनं ही बातमी जी आहे ती देण्यात आलेली होती. त्याच्यात त्यांचं असं म्हणणं होतं की there have been about ten explosions around Srinagar airport in Indian administered Kashmir, reports the Reuters news agency citing local officials. असं ही बातमी जी आहे ती त्यांच्याकडनं शेअर करण्यात आलेली आहे. पण या बातमीमध्ये सुद्धा कुठलंही तथ्य नाही, कुठलेही दहा एक्सप्लोजन्स जे आहेत ते तिथं झालेले नाही आहेत असं पी आय बीकडनं चेक करण्यात आलेलं आहे आणि अशी पोस्ट जी आहे ती त्यांच्याकडनं टाकण्यात आलेली आहे. ती तुम्ही त्यांच्या ऑफिशियल हँडल्स जे आहेत Twitter चे त्याच्यावरती जाऊन तुम्ही चेक करू शकता. पुढे बघूया.
या व्हिडिओचं बघायचं झालं तर असं म्हटलं जातंय की इंडियन पोस्ट ब्लोन अप असं म्हणत हा व्हिडिओ जो आहे तो शेअर केला जातोय. पण हा व्हिडिओ याच्यात काय तथ्य आहे किंवा खरंच असं झालेलं आहे का ते तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर ते मी तुम्हाला सांगायची सुद्धा गरज नाही. तुम्ही जर यूट्यूबवर जाऊन बघितलं तर हा व्हिडिओ अतिशय जुना असा हा व्हिडिओ आहे. तिथे लिहिलेलं आहे की फिफ्टीन्थ नोव्हेंबर ट्वेंटी ट्वेंटीचा हा व्हिडिओ आहे आणि हा व्हिडिओ यूट्यूबवरती तुम्हाला आत्ताही तुम्हाला जाऊन बघता येईल. त्याच्यामुळे हा आत्ताचा व्हिडिओ नाही, हा व्हिडिओ जो आहे तो जुना व्हिडिओ आहे हे याच्यामधनं आपल्याला स्पष्ट होतं. आणि अर्थात याच्यामध्ये म्हणजे इतका एडिटेड व्हिडिओ किंवा अशा प्रकारच्या पोस्ट आपल्याला याच्या या नावावरनं किंवा पोस्टवरून सुद्धा कळतंय की हा कुठल्याही भारतीयांना हा व्हिडिओ शेअर केलेला नाहीये किंवा हे कुठलंही इंडियन अकाउंट नाहीये, हे पाकिस्तानातलं अकाउंट आहे ज्यांच्याकडनं हे सगळं शेअर केलं जात आहे. त्याच्यामुळे कुठल्याही याच्यावरती तुम्ही विश्वास ठेवायच्या आधी, कुठल्याही बातम्यांवर विश्वास ठेवायच्या आधी, तुम्ही सोशल मीडिया पोस्टवरती विश्वास ठेवायच्या आधी तुम्ही जे ऑथेंटिक सोर्स आहेत म्हणजे पी आय बी असेल किंवा गव्हर्नमेंटचे जे सोर्सेस आहेत त्यांच्याकडे जाऊन तुम्ही बातमी बघणं हे अतिशय महत्त्वाचं आहे. त्यांनी काय सांगितलेलं आहे ते बघणं महत्त्वाचं आहे. पुढे जाऊया. या दोन बातम्या आहेत, या बातम्यांमध्ये काय सांगण्यात आलेलं आहे ते सुद्धा आपण थोडक्यात बघूयात. India Pak tension hits air travel, temporary closure of services on Delhi Mumbai route, airlines told to reroute flights till May fourteenth amid India Pak tension असं एका एन डी टी व्हीकडनं असं ही जी माहिती आहे किंवा ही जी पोस्ट आहे ती करण्यात आलेली होती. पण याला सुद्धा पी आय बीने ज्यावेळेला फॅक्ट चेक केलं त्यावेळेला त्यांनी असं लिहिलेलं आहे की twenty five segments of the air traffic service routes within the Delhi and Mumbai flight informa information regions due to operational reasons. म्हणजे हे जे आहे किंवा या ज्या काही फ्लाईट्स रिरूट करण्यात आलेल्या होत्या त्या या कुठल्याही भारत पाकिस्तानमध्ये युद्धजन्य स्थिती आहे म्हणून करण्यात आलेला आहे किंवा इथे कुठले स्फोट झालेले आहेत किंवा हवाई हल्ला करण्याचा प्रयत्न झालेला आहे म्हणून हे करण्यात आलेलं आहे असं नाहीये. तर एअरपोर्टवरती काही इश्यूज होते, काही ऑपरेशनल इश्यूज होते आणि म्हणून या फ्लाईट्स ज्या आहेत त्या रिरूट करण्या करण्यात आलेल्या आहेत. त्याचा युद्धजन्य स्थितीची कुठलाही संबंध नाहीये आणि हे सुद्धा पी आय बीकडनं फॅक्ट चेक करण्यात आलेलं आहे. आणखीन एक माहिती जी आहे ती अशी स्प्रेड केली जात होती की according to the Pakistan army, a cyber attack was conducted by Pakistan rendering seventy percent of India's electricity grid inoperative. याच्यामध्येही कुठलंही तथ्य नाही असं पी आय बीकडनं सांगण्यात आलेलं आहे. Major cyber attack, seventy percent electricity grid of India has become dysfunctional असं सुद्धा इकडे लिहिण्यात आलेलं आहे. या पोस्टच्या खाली तुम्ही जर जाऊन बघितलं तर तिथे असंख्य लोकांनी हे म्हटलेलं आहे की यांचं अकाउंट ब्लॉक करा किंवा हे खोटी माहिती पसरवतायत, अशा प्रकारच्या ज्या कमेंट्स आहेत त्या सुद्धा आलेल्या आहेत. अनेक लोकांनी हे रिट्वीट करून त्याच्यावरती हे कसं खोटं आहे हे सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे याच्या याच्यातही कुठलंही तथ्य नाहीये की सत्तर टक्के भारतामधली जी इलेक्ट्रिसिटी आहे ती अफेक्ट झालेली आहे वगैरे अशा प्रकारची कुठलीही गोष्ट किंवा कुठलाही सायबर अटॅक जो आहे तो भारतावरती झालेला नाही आहे. अशी कुठलीही माहिती ही परराष्ट्र मंत्रालयानं किंवा आपल्या सैन्य दलातील कर्नल आणि विंग कमांडर जे येऊन सध्या रोज पत्रकार परिषद घेत आहेत, आपल्याला इत्थंभूत माहिती देत आहेत, त्यांनी अशी कुठलीही माहिती जी आहे ती सध्या दिलेली नाहीये. त्यामुळे हे सगळं घडत असताना तुमचा सोर्स, तुम्ही कुठून बातमी घेताय हे बघणं अतिशय महत्त्वाचं आहे. हा आमचा प्रयत्न होता जे खरे व्हिडिओज आहेत ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा, या पोस्टच्या मागचा उद्देश लोकांचा काय होता ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आणि मुळात तुम्हाला हे सांगण्याचा की याच्यामध्ये या पोस्टमध्ये कुठलंही तथ्य नाहीये आणि कुठलाही व्हिडिओ शेअर करताना तो पॅनिक होऊन शेअर करू नका किंवा हे असं घडलंच आहे असा विश्वास हा प्रत्येक सोशल मीडियामधल्या व्हिडिओवरती किंवा पोस्टवरती असा विश्वास ठेवू नका. जोपर्यंत तुम्ही फॅक्ट चेक करत नाही तोपर्यंत ती गोष्ट शेअर करू नका आणि हेच आमचा तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न होता. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि सध्याच्या सगळ्या लाईव्ह अपडेट्ससाठी मुंबई तकला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा मुंबई तक.